ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. गीतेच्या 17व्या अध्यायाचं समालोचन, भाग दुसरा. विषयानुरूप गीतेचा दुसरा पडणारा भाग म्हणजे श्रद्धा त्रिविध होण्याचे कारण. भगवंतांनी अर्जुनाच्या प्रश्नाचे उत्तर देताना त्रिविधा भवती श्रद्धा, श्रद्धा त्रिविध असते असं सांगितलं. त्याचबरोबर तिच्यासाठी स्वभावजा असं विशेषण वापरलं आहे. श्रद्धा त्रिविध आहे, सात्विक, राजस आणि तामस. पण ती स्वभावजा आहे म्हणजे स्वभावतःच असणारी, अर्थातच जो मनुष्य ज्या गुणाचा असेल त्याप्रमाणे त्याची श्रद्धा असणार. सत्वगुणी मनुष्याची सात्विक श्रद्धा, रजोगुणी मनुष्याची राजस श्रद्धा, तर तमोगुणी मनुष्याची तामस श्रद्धा. अर्थात कोणतेही कर्म शास्त्रविधी न पाळता केले तरी त्यामुळे त्या मनुष्याच्या श्रद्धेत फरक पडणार नाही, कारण ती स्वभावजा आहे. त्यामुळे विधी चुकला की सर्व कर्मे फुकटच गेली असं होत नाही. आसुरी लोक. प्रत्येक प्राणी मात्र हा श्रद्धाशील आहेच, फक्त त्याची श्रद्धा कशी आहे हे तो कोणत्या गुणाचा आहे त्यावर ठरते. भगवंत उदाहरणादाखल सांगतात की सात्विक प्रवृत्तीचे लोक देवतांची पूजा करतात, राजस प्रकृतीचे लोक यक्ष राक्षसांची पूजा करतात, तर तामस स्वभावाचे लोक प्रेत भूतगण यांची पूजा करतात. श्रद्धा ओळखण्यासाठी हे एक उदाहरण भगवंतांनी प्रस्तुत केले. एकूण त्या मनुष्याच्या वागण्यावरून त्याची श्रद्धा कशा प्रकारची आहे ते ठरवता येतं. सात्विक प्रवृत्तीच्या माणसाचा देव सात्विक, तसेच त्याचे तपाचरणही सात्विक वृत्तीचे असते. पण राजस आणि तामस प्रकृतीच्या मनुष्यांचे तपाचरण सुद्धा त्यांच्या स्वभावानुरूप घोर स्वरूपाचे असते. त्या तपाचे विधान शास्त्राने केलेले नसते. राजस प्रकृतीचे लोक दंभ, अहंकार यांनी युक्त असतात. भोगवासना, आसक्ती वगैरे विकारांना वश झालेले असतात. त्यांचे तप राजस असते. तामसी लोक अविवेकी असतात. ते शरीरस्थ आत्म्याला यातना देत घोर स्वरूपाचे तप करतात. एकूण जशी प्रकृती तशी श्रद्धा व जशी श्रद्धा तसा आचार असं दिसून येतं. मनुष्याच्या वागण्यावरून तो कोणत्या गुणाचा आहे ते कळून येत असल्यामुळं भगवंतांनी पुढे त्रिविध श्रद्धेचे वर्णन करण्याऐवजी आसुरी मनुष्याच्या वागण्याचे वर्णन केलेलं आहे आणि त्यावरून तामश्रद्धा कशा प्रकारची असते ते कळून येते. प्रत्येक कर्मातील त्रिविधता, त्रिविध आहार. प्रत्येक प्राणी मात्रागणिक त्याचा आहार, दान, तप, यज्ञ वगैरे प्रत्येक कर्मच सात्विक, राजस अथवा तामस असे त्रिविध प्रकारचे असते.
आयुष्य, बल, पावित्र्य, आरोग्य, सुख, प्रेम वगैरे वाढवणारा, रसपूर्ण, स्नेहयुक्त, मन प्रसन्न ठेवणारा असा आहार असतो, त्याला सात्विक आहार म्हणतात. तिखट, आंबट, खारट, अतिगरम, कडक, नीरस, दाहकारक असा आहार रजोगुणी मनुष्याचा असतो. हा आहार दुःख, शोक आणि अनारोग्य वाढवणारा असतो. तर निवलेलं, बेचव झालेलं, आंबलेलं, शिळं, उष्ण, अपवित्र अन्न हा तामसी लोकांचा आहार असतो. त्रिविध यज्ञ. यज्ञ सुद्धा त्रिविध प्रकारचा असतो. शास्त्रविधीप्रमाणे सांगितलेला, करणे कर्तव्य आहे म्हणून फळाची अपेक्षा न करता केलेला यज्ञ तो सात्विक यज्ञ. या उलट फलाचा हेतू मनात धरून केवळ देखावा म्हणून जो यज्ञ केला जातो तो राजस. तर शास्त्राला सोडून अन्नदान न करता, दक्षिणा न देता, मंत्राशिवाय केला जाणारा यज्ञ तो तामस यज्ञ आहे. कायिक, वाचिक, मानसिक तप. तपाचे गुणात्मक प्रकार सांगण्याआधी भगवंतांनी तपाचे कायिक, वाचिक, मानस तप म्हणजे काय ते सांगून नंतर त्याचे सात्विक, राजस, तामस असे प्रकार कसे होतात ते सांगितलं आहे. देव, ब्राह्मण, गुरु यांची पूजा करणे, शौच, आर्जव, ब्रह्मचर्य, अहिंसा वगैरे दैवी गुण अंगी बाणणे म्हणजे कायिक तप आहे. दुसऱ्याला न बोचणारे, प्रिय, हितकारक व यथार्थ बोलणे, वेदपठण आणि परमेश्वराच्या नामजपाचा अभ्यास करणे हे वाचिक तप आहे. तर मनाची प्रसन्नता, शांत भाव, मौन, मनाचा निग्रह, अंतःकरणातील भावांची शुद्धी राखणे याला मानस तप असं म्हणतात. अशा प्रकारचे हे त्रिविध तप फळाची इच्छा न करता केले तर ते सात्विक तप झाले. फळाची इच्छा धरून समाजात आपला सत्कार, मान, पूजा किंवा अन्य अपेक्षेने किंवा पाखंडीपणाने केले जाते ते राजस तप झालं आणि त्याचे फळ क्षणभंगूर अथवा अनिश्चित असते. मूर्खपणाने मन, वाणी आणि शरीराला कष्ट देऊन दुसऱ्याचे अनिष्ट व्हावे म्हणून केले जाणारे तप ते तामस तप आहे. त्रिविध दान. दान सुद्धा त्रिविध आहे. कर्तव्य आहे म्हणून उपकार करण्याचा हेतू मनात न ठेवता देश, काल, पात्र व व्यक्ती पाहून दिलेलं दान ते सात्विक दान आहे. प्रत्युपकाराच्या अपेक्षेने फळाची इच्छा ठेवून क्लेशपूर्वक दिले जाणारे दान ते राजस दान आहे. तर देश, काल आणि पात्रता विचारात न घेता तिरस्कार करून दिले जाणारे दान हे तामस दान आहे. एकूण फळाची अपेक्षा न करता केलेली गोष्ट ती सात्विक, फळाची अपेक्षा व देखावा म्हणून केलेली गोष्ट ती राजस आणि दुसऱ्याला त्रास व्हावा अशा उद्देशाने केलेली गोष्ट ती तामस असे स्थूल मानाने म्हणता येते. या सर्व गोष्टीतील श्रद्धा सुद्धा व्यक्तीच्या स्वभावाप्रमाणे सात्विक, राजस अथवा तामस होते.
ओम तत्सत नाममंत्राचा विनियोग. अर्जुनाचा प्रश्न होता की शास्त्रविधीचा अभ्यास न करता पण मोठ्या व्यक्तीचे आचरण लक्षात घेऊन एखादी गोष्ट श्रद्धेने केली तर ती निष्ठा कोणती? सात्विक, राजस की तामस? अर्थातच ती निष्ठा अथवा श्रद्धा सात्विकच आहे, पण केवळ सात्विक कर्म करून सुद्धा मोक्षप्राप्ती करून देऊ शकत नाही. त्यासाठी त्या सात्विक मंत्राला ओम तत्सत या नाममंत्राची जोड देऊन ते कर्म करावं लागतं, असा उपाय भगवंतांनी सांगितला आहे. ओंकाराच्या उच्चाराने यज्ञदानादी सात्विक कर्मे करावीत, तत्काराच्या उच्चाराने ती ब्रह्मार्पण करावीत आणि सत्काराच्या उच्चाराने यज्ञदानादी तसेच शास्त्रविहित कर्मातील दोष दूर करावेत असं भगवंतांनी सांगितलं आहे. येथे श्रीकृष्णांनी प्रशस्त कर्म हा शब्द वापरून शास्त्रविहित कर्मांचा एक वेगळा गट केला व ती कर्मे सुद्धा ओम तत्सत या मंत्राने पार पाडली की मोक्षदायक होतात असं सांगितलं. प्रशस्त अशा शास्त्रविहित कर्मांचा सुद्धा मोक्षप्राप्तीत समावेश केलेला आहे. अर्जुनाला स्वधर्माने प्राप्त झालेले घोर युद्ध करावे लागणार होते. त्यात आप्तजनांचा व गुरुजनांचा संहार होणार होता. त्याचे पाप लागू नये म्हणून युद्धातून माघार घेण्याचा त्याचा निर्णयही झाला होता. पण प्राप्त कर्तव्य तर करणे आवश्यकच होते. अशा वेळी त्यातील हत्या वगैरे दोषांच्या परिहारार्थ ओम तत्सत मंत्राचा प्रयोग करून ते कर्म कर्तव्य आहे म्हणून ब्रह्मार्पण बुद्धीने केले की त्यातील दोष दूर होऊ शकतो, हे भगवंताने या निमित्ताने स्पष्ट केलं आहे. पुढचा भाग आहे अश्रद्धेने केलेल्या कर्माचं फळ. सात्विक श्रद्धेने केलेले कर्म मोक्षप्राप्ती करून कशी देते त्याचे विवरण केल्यावर शेवटच्या श्लोकात भगवंतांनी अश्रद्धेने कर्म केले तर त्याचे फळ काय मिळते तेही सांगितले आहे. श्रद्धेने केलेले हवन, दान वा तप व आणखीही जे जे केले जाते ते सर्व असत कर्म असते. ते इहलोकी व परलोकी फलदायी होत नाही. आता श्रद्धेच्या निमित्ताने श्रद्धा श्रेष्ठ की बुद्धी प्रामाण्य श्रेष्ठ याविषयी श्रीकृष्णांचे काय मत आहे तो भाग आपण उद्या पाहू.